नमस्कार, PRASHANT MAGDUM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. कला संचालनालयाच्या वतीनं आजच प्रसिद्ध झालेल्या intermediate परीक्षेच्या निकालाच्या संदर्भानं माहिती घेणार आहोत. हा निकाल शाळांनी कशा पद्धतीनं डाउनलोड करून घ्यावा याच्या संदर्भानं या व्हिडिओमध्ये माहिती पाहूया. आपणाला या ठिकाणी गुगल क्रोमचं ब्राउझर ओपन झालेलं दिसतोय. त्याच्यामध्ये आपण एक कला संचालनालयाची ही वेबसाईट आहे. ही वेबसाईट याची लिंक ओपन करूया. या ठिकाणी एक मेसेज दिसतोय, intermediate result certificate is available to download in centre and respective school log in. या ठिकाणी आपण लॉग इन करून घेऊया. या ठिकाणी लॉग इनचं चिन्ह दिसतंय, त्याच्यावरती आपण क्लिक केलं. लॉग इन केल्यानंतर इथं लॉग इन ID आहे, जो आपल्या शाळेचा UDISE code आपण टाकायचा आहे. मी या ठिकाणी आमच्या शाळेचा UDISE code टाकतो आहे आणि त्यानंतर खालच्या बाजूला पासवर्ड म्हटलेला आहे, तिथं आपण आपला पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपण पुन्हा अशा पद्धतीने एक मेसेज दिसेल की आता हा रिझल्ट आपल्याला डाउनलोड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला डॅशबोर्ड आपल्या मोबाईलवरती ओपन झालेला पाहायला मिळेल. या ठिकाणी आत्ताचं लॉग इन आपल्याला पाहायला मिळतं आहे. या ठिकाणी शाळेची माहिती असणार आहे तुमच्या आणि किती विद्यार्थी तुमचे शाळेचे बसले त्याची माहिती या ठिकाणी खाली ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये दिसते. वरच्या बाजूला तीन रेषा आहेत. या तीन रेषांवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं रिझल्टचा एक डॅशबोर्डचा ऑप्शन पाहायला मिळेल. इथं बल्क डाउनलोड सर्टिफिकेट intermediate असा ऑप्शन दिसतोय. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला गेट डाउनलोड लिस्ट, आपल्याला डाउनलोड लिस्ट पाहायला मिळेल. विद्यार्थ्यांच्या रेंजनुसार या ठिकाणी intermediate परीक्षेची बल्कमध्ये डाउनलोड करून घ्यायचे आहेत. हे डाउनलोड सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. ही पहिली फाईल आपली डाउनलोड झालेली आहे. या दोन्ही फाईल डाउनलोड झालेल्या आहेत. आता या ठिकाणी आपण तिसरी फाईल डाउनलोड करून घेऊया. तर या झिप फाईल जर आपण ओपन केली तर आपणाला या झिप फाईल असणार आहेत. ह्या एक्स्ट्रॅक्ट फाईल कुठं करायच्या आहेत तर आपल्या फाईल मॅनेजर आहे. मी या ठिकाणी क्रिएट फोल्डर करतोय.
अशा पद्धतीने ही इंटरमिजिएटची फाईल ओपन झालेली पाहायला मिळेल आणि नंबरनुसार आपणाला PDF स्वरूपामध्ये हे विद्यार्थ्याचं सर्टिफिकेट आपणाला ओपन होईल. प्रत्येक विद्यार्थ्याचं इंटरमिजिएट परीक्षेचं सर्टिफिकेट हे शाळांनी आपल्या लॉग इन IDवरून डाउनलोड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपणाला हे डाउनलोड करून घेता येईल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. Thank you, thank you so much.